राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज पण लवकर आलो शेतामध्ये. हे पहा, आज हे काम आहे शेतातलं, हे आपल्या ऊसाला खत टाकायचं. तर हे पहा मित्रांनो, मी एक ऊसावर तर व्हिडिओ घेतलाच होता. हे पहा, आता ऊसाला दुसरा डोस आहे. एक तर तीन डोसा व्हायला पाहिजे होते, पण काय हे पहिला दुसरा डोस लवकर टाकण्यातच आला नाही, कारण दुसरे शेतीचे कामं आवरणात, त्याच्यामुळं हे ऊसाचा डोस पाठीमागं राहिला. तर चला म्हणलं, आज पाऊस पडला होता, भरपूर पाऊस झाला रात्री, तर म्हणलं चला आता खत टाकून घ्यावा ऊसाचं. ते पहा, आता लागलो चालू करायला. तर चला मी तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने हे खत कोणतं येतं. तर हे पहा मित्रांनो, हे आहे पोटॅश नर्मदा कंपनीचं, आणि एकदम हे असं बारीक आहे. आपल्या घरी आपण रांगोळी ते कशी आणतो काढायला, ते तशा रांगोळीसारखंच एकदम बारीक. आणि हे आहे मित्रांनो चोवीस चोवीस झिरो आठ. हे पण एकदम मस्त खत आहे ऊसाला, ऊसाची वाढ ते अशी भरपूर करतंय. तर चला घेतो मिक्स करून. मित्रांनो, ही गोणी चोवीस चोवीसची एक गोणी उलतीली आणि चोवीस चोवीसच्या एका गोणीला हे पोटॅशची अर्धी गोणी टाकायची. चला घेतो ती पण टाकून. तर हे पहा मित्रांनो, अशी अंदाजाने अर्धी गोणी टाकली. चला आता घेऊ याला मिक्स करून. बराच दिवस झाला इथं शेतामध्ये आणून ठेवले, त्याच्यामुळे अशा गाठी गाठी पण झाल्या त्याच्या पोटॅशच्या, ते पण फोडावं लागत ना. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे घेतो आम्ही खत काढून आणि करतो चलो आता उसाला टाकायला. डायरेक्ट दाखवतो तुम्हाला ऊसात टाकताना. ऊसात खत टाकायची थोडी परेशानीच निघते मित्रांनो. सांगू असू द्या, आता आपलं घरचं असल्यावर टाकावंच लागत आहे, कारण ऊसामध्ये लय परेशानी निघते, चालता येत नाही व्यवस्थित, तोंडाला पाचरट ते कापत आहे.
तर हे पहा मित्रांनो, केलं आता खत चालू. मनीषा लागली भरायला खताला. आता दोघाचं दोन तिला बकेट केली ती ओटी गोणीची. तर चला मित्रांनो, दाखवतो आता तुम्हाला खत टाकताना डायरेक्ट.
हो, ऊसाला टाकायचं.
पहा केवढाला ऊस आहे, दहा दहा बारा बारा कांड्यावर झालाय ऊस. आता त्याच्यामध्ये खत टाकायचंय. तर हे पहा मित्रांनो, केलं आता खत टाकायला चालू. चला पुढं मी थोडं पाठीमागात राहिलोय, तर अवघड दिसायला लागलंय. कडीला तरी पातळ पातळ आहे, ऊसामध्ये चालणं अवघडच आहे. मध्ये तर कसला ऊस आहे मोठाला, अजून तर काही नाही, एकदम मध्ये गेल्यावर तर त्याच्यापेक्षा मोठाला आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट पुढे गेल्यावर डुकरांनी किती ऊस नाशिला आहे.
तर हे पहा मित्रांनो.
असा पूर्ण नुकसान करून टाकलं राव डुकरांनी. भरपूर मोडामोडी केली डुकरांनी. लय म्हणजे लय, जिथपर्यंत पावा तिथपर्यंत फक्त कडेकडेनं उभा ठेवलाय, मध्ये असा भरपूर नासून टाकेलाय. हो काही कसा मोडीला डुकरांनी ऊस, बापरे. हे डुकराची साडेसाती एक कुठून आली काय माहीत. कशाचं नुकसान करतात. बाजरी करावं बाजरीचं नुकसान, काही पीक घ्यावा कशाचं पण नुकसानच करतात मित्रांनो. असं इथं तर आहेच, पण असं लय मोठ्या जागेवर आहे की मी तुम्हाला असं दाखवू बी शकत नाही. प्रत्येक जागेवर थोडं दाखवू शकतो माणूस. हे पहा, ह्याच्यावरूनच अंदाज घ्या किती पातळ ऊस करून टाकलाय मध्ये. इथं मी जिथं उभा राहिलो तिथं तर ऊसच नाही ठेवला. आता चट मोडू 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 टाकलाय, खात तर नाहीत फक्त. आता हे बघा केवढा मोठा ऊस आहे हा. हे बघा, फक्त इथं थोडंसं टोकारलंय त्याला आणि खाली पाडून घेतलाय. हा पाडल्या सरशी त्याने कमीत कमी पूर्ण खावा तरी. हे बघा, असं हे थोडंफारच खाते तर बाकीचा अख्खा ऊस तसाच नाही. हे नुकसान जास्त करते डुकरात जात, खाणं कमी नुकसान जास्त आहे. चला मित्रांनो, आता काहीतरी ह्यांना बंदोबस्त करावाच लागन. डायरेक्ट शॉर्ट म्हणजे करंटच लावायचा आपले बायडिंग तार हातरून, त्याशिवाय इलाज नाही. नाही तर हे डुकरे ना ऊसाला ठेवणार नाही. बघा हे अशी इतकल्या मुळ्याची मुळ्या खाली पाडिल्यात.
करंट लावल्याशिवाय इलाजच नाही आता. अरे पहा मित्रांनो, आमचं काय खत टाकायचं झालं नाही. इथल्या या समोर हे ऊस दिसतोय, तिथलं राहिलंय पहा खत टाकायचं. तिकडच्या त्या पलीकडच्या ऊसाचं झालंय, पण काय पाऊसच आला. पाऊस पण असा मरणाचा चालू झाला. असं पळत पळत बैल ते पटकन आणले, तिथं शेडमध्ये बांधलेत. शेडमध्ये बैल बांधले तिथं. आता आबाळ दिसलं की अगोदर बैल ते आणून बांधलेत. शेडवर आवाज येत असेल तुम्हाला पावसाचा, भरपूर पाऊस चालू आहे असा. थोडं आबाळ तिथं कसलं दिसतंय. जोरदार पाऊस चालू आहे, जोरदार. एक आठ दहा दिवस झालं पाऊस उघडला होता आणि कालपासून झालाय चालू. काल रात्री काही पडला होता आणि आज तर चार वाजताच झालंय चालू. आज गावाच्या साईडनं पाऊस गेला नाही तिथून. असे ढगाड पळत येत पुढं. पाऊस असा इकडल्या साईडनंच आहे. तर चला दाखवतो शेवट किती पाऊस पडतोय. वड्याला पाणी जर आलं तर तरी तुम्हाला वडा पण दाखवतो. तर चला मित्रांनो, फायनल तर काय आता पाऊस उघडा नाही, उगाच थोडी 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 भुरभुर चालू आहे बारीक बारीक. तर पहा आपले कापसं पण एकदम आज एकदम हिरवगार झालेत, कारण त्यांना पावसाची लय गरज होती. तर एकदम टायमाला पाऊस पडलाय. तर हे पहा मित्रांनो, बैलाला टाकले आता वैरण बिरण, मस्त कडब्याच्या पेंड्या टाकल्यात. दुपारपर्यंत चारले पण होते. आता टाकल्यात कडब्याच्या पेंड्या आणि आता निघालो घरी. आता पाच सव्वा पाच सव्वा पाच वाजले. आता काय हे उघडणार नाही पाऊस, अशीच भुरभुर चालू राहते काय काय माहीत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब कराल तेवढे विसरा जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये परत.